जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र बांधवानो. तर बघा, मी म्हणलं होतं ना की व्यवसाय चालू केला आहे म्हणून, तर मी ते घरी ह्या पद्धतीने चहा बनवते आणि गिरायकाला पण चहा आवडला. गिराईक पण म्हणतात की ताई, घरगुती चहा छान आहे. तर होतं आहे, गिराईक पण होतं आहे आणि चहा पण चांगला व्यवस्थित चालतं आहे. तर बांधवांनो, मला म्हणजे असं सांगायचं की आपल्याला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे म्हणतात की कोणताही व्यवसाय करताना अजिबात लाजायचं नाही. कसल्याही परिस्थितीत 500 रुपयाची नोट घरी आणायची, काम करायचं आणि 500 रुपयाची नोट घरी आणायची. तर खरंच त्यांचं पण तितकंच महत्त्वाचं आहे बोलणं आणि खरं पण आहे, कारण की बांधवांनो की पैशाशिवाय काहीच होऊ शकत नाही. पैसा शिक्षणासाठी लागतो, इतर म्हणजे कोणत्या पण गोष्ट म्हणलं की पैसा हा तर लागतोयच. त्याच्यामुळं कामात लाज बाळगायची काहीच गरज नाही, कारण की काम केल्याच्यानंतर आपल्याला पैसे भेटतात. आणि व्यवसाय म्हणल्याच्या नंतर म्हणजे मी तर सुरुवात केली की म्हणलं आता बघू तरी करून व्यवसाय पैकी त्याच्यात कसं म्हणजे फायदा किती होते किंवा तोटा किती होते किंवा काय. पण सुरुवात केल्याच्यानंतर खरंच बांधवानो की निम्म्याला निम्मं तर महागं शिल्लक 100% राहते. त्याच्यामुळं का प्रत्येकानं कोणताही विचार न करता किंवा निराश न होता किती पण लहान मोठा व्यवसाय असू द्या, पण व्यवसायाकडं वळा आणि स्वतः मालक व्हायचं शिका. कारण की आपल्याला वारंवार दादा म्हणतात की व्यवसायाकडं पण वळालं पाहिजे, व्यवसाय पण चांगला आहे, मग ते लहान असो मोठा असो किंवा जशी आपली ऐपत असेल त्यानुसार आपण व्यवसायाला सुरुवात करावी. त्याच्यामुळं की म्हणजे माझ्या अनुभवानुसार असं तर सांगायचं आहे की खरंच व्यवसाय केलेला तर चांगलीच गोष्ट आहे आणि त्याच्यात निम्म्याला निम्मं तर 100% मागं राहतेच. त्याच्यामुळं बांधवांनो की प्रत्येकानं म्हणजे मी म्हणाले म्हणून की एक विचार करा की बाबा की कोणताही व्यवसाय करायला पैसे जास्त लागत नाहीत, की सुरुवातीला थोड्यासुद्धा पैशामध्ये आपण व्यवसाय करू शकतो. त्याच्यामुळं की म्हणजे मला फक्त तळतळीनं एवढं सांगायचं आहे की पैसा नाही किंवा काय नाही, म्हणजे फक्त मनात जिद्द असायला पाहिजे. मनात जिद्द आणि आपला ठामपणाने आपली भूमिका असायला पाहिजे की मी ही करतो आणि करू शकतो, की होईल का नाही ही अशा गोष्टी हीच करायचं नाही. सातत्यानं चांगला विचार करायचा आणि 100% आपण जसा विचार करचाल ना की तसं आपल्याला यश ही 100% भेटते. त्याच्यामुळं मला तर एवढा अनुभव पण नव्हता आणि कसा व्यवसाय करायचा हे पण माहीत नव्हता, पण मी ठरवलं की बाबा की चला सुरुवात तर करून बघू, किमान झाला तर फायदा ठीकच आहे, नाही झाला तर अनुभव तरी येईलच ना. त्याच्यामुळे मी सुरुवात केली आणि त्याच्यात फायदा पण व्हायला. आणि विशेष म्हणजे की सकाळी दिवस 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत जी दुसऱ्याच्या हाताखाली काम करायचं, त्यापेक्षा 2 तासात सकाळचं चहा चहा विकणं 2 तासापर्यंत होतं आहे, दुपारून 2 तासापर्यंत होते, म्हणजे 4 तासात आपली आपली किमान हजेरी तरी निघती म्हणायला काय हरकत नाही बांधवानो. तर त्याच्यामुळं की व्यवसायाकडं पण वळायला पाहिजे. आणि कोणत्याही महिलांनी की बाबा मी कोणता व्यवसाय करू, कसा करू, का करू हे म्हणायचंच नाही. मग कोणतंही काम असू द्या, पार्लर असू द्या किंवा कोणता व्यवसाय असू द्या, कोणत्याही कामाला मागं न डगमगता कोणत्याही कामाला आपण म्हणजे त्याच्या सामोरे जाण्याची आपल्यात ताकद असायला पाहिजे. कारण की आपली हिंमत, आपलं बळ हे आपलं मन मजबूत करू शकते. त्याच्यामुळं भावांनो आणि माझ्या बहिणींनो, प्रत्येकाला की मी एक विनंती करून सांगते की कुणीही हार मानू नका आणि कुणीही डगमगू नका. कारण की काम केल्याशिवाय तर पर्याय नाही. कामाला सुरुवात करा, कोणतंही काम असू द्या, कोणत्याही कामात लाज वाटायची काहीच गरज नाही. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.